कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. गीतेतला श्लोक जगणारी एक व्यक्ती आज मी आपणासमोर आणत आहे. हॅमिल्टन नक्की, केपटाऊन जवळच्या एका छोट्या खेड्यातला हा कृष्णवर्णीय तरुण मुलगा, जुजबी शाळेत शिक्षण झालेलं, नोकरीसाठी खेड्यातून केपटाऊन शहराकडे येतो. अठरा विश्व दारिद्र्य, घरच्यांना जगवायचं कसं आणि स्वतः जगायचं कसं असा प्रश्न असलेला, पण अत्यंत प्रामाणिक, प्रचंड कष्ट वेचणारा व्यक्ती म्हणजेच हॅमिल्टन नक्की. अंगावर घालायला कपडे नसतील तर शेळीची कातडी अंगावर ओढून घेणारा, पडेल ते आणि मिळेल ते काम निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि सातत्याने करणारा म्हणजेच हॅमिल्टन नक्की. सगळ्यात पहिल्यांदा त्याला केपटाऊनला काम मिळतं गार्डनर म्हणून, कारण त्या काळात टेनिसवर जे गवत वाढायचं ते गवत एका लेवलमध्ये करण्यासाठी खूप अवजड अशा मशिनरी असायच्या. त्या मशीन चालवायला खूप ताकदीचा आणि कित्येक वेळ सतत काम करणारा तरुण, मेहनती, ताकदवार मुलगा लागायचा. हॅमिल्टन लकी त्यासाठी परफेक्ट होता. दुसऱ्या कुणापेक्षा ते काम खूप छान करायचा आणि त्यामुळे सतत काम करणारा, कामाला कंटाळा न करणारा, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा मंत्र अंगीकारलेला हॅमिल्टन हळूहळू तिथं खूप सगळ्यांचा आवडता होत गेला. पण गार्डनर असलेला हॅमिल्टनच्या जीवनामध्ये एक क्षण आला आणि डॉक्टर रॉबर्ट ह्यांनी त्याला त्याचं लॅबोरेटरी असिस्टंट होण्यासाठी एके दिवशी बोलवलं. ते अपघातानेच, कारण एक जिराफाची शस्त्रक्रिया ते करत होते आणि जिराफाच्या शस्त्रक्रियेला ॲनेस्थेशिया दिल्यानंतर सुद्धा काही वेळाने जिराफ त्याची मान वर करायला लागला. जिराफाची शस्त्रक्रिया कित्येक तास चालणार होती. त्यावेळेस त्यांना मान जिराफाची घट्ट पकडणारा एखादा मजबूत मुलगा होता. त्यांनी हॅमिल्टनला बोलवलं आणि म्हणलं की काही वेळ ही मान जरा पकडून धर, म्हणजे मला माझी शस्त्रक्रिया नीट करता येईल. ते काही वेळ काही तासात गेले. हॅमिल्टनने ते काम कू की चू न करता, कुठलाही अधिकचा मोबदला न मागता, हे काम मी का करू असा प्रश्न न विचारता निष्ठेने, तन्मयतेने, प्रामाणिकपणे पूर्ण केले आणि तो डॉक्टर रॉबर्टचा लाडका झाला. त्याच्यानंतरच्या एक दोन नाही शेकडो शस्त्रक्रिया वेगवेगळ्या जनावरांच्या त्यांनी अत्यंत मेहनतीने व मनपूर्वक पूर्ण केल्या.
मग तो लॅबोरेटरी असिस्टंट म्हणून त्याच्यानंतर ख्रिश्चन बर्नार्ड यांच्याकडे शिफ्ट झाला. त्यांना असाच एक चांगला माणूस पाहिजे होता जो लॅबोरेटरी स्वच्छ करेल, नीटनेटकी ठेवेल आणि ऑपरेशनच्या वेळेस जी पाहिजे ती मदत करेल. एक नाही, दोन नाही, वर्षानुवर्ष पहाटे तीन वाजता उठून हॉस्पिटलच्या दिशेने कित्येक मैल चालत आल्यानंतर सर्व कामं करण्याची तत्परता दाखवणारा, कधीच कामामध्ये काकू न करणारा, सातत्याने पुढं असणारा, प्रचंड कष्ट वेचणारा आणि सदैव हसतमुख, कुठल्याही कामाला हो म्हणणारा म्हणजे HamiltonNaki. Doctor Christian Barnard यांच्या नेतृत्वाखाली तो खूप छान तयार झाला. शेकडो शस्त्रक्रिया तर त्यांनी केल्याच, शस्त्रक्रियाला त्यांनी मदत तर केलीच, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या शस्त्रक्रियेतल्या घटकही त्याला हळूहळू चांगल्या पद्धतीने यायला लागले. अवजड इक्विपमेंट हँडलिंगपासून ती छोटी छोटी कुठल्या वेळेस कुठल्या काय गोष्टी लागतात हे डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड यांना तर देतच होता, पण त्यापेक्षा वेगवेगळ्या डॉक्टर्सचा तो गळ्यातला ताईत झाला. HamiltonNaki असेल तर शस्त्रक्रिया एकदम सोपी, HamiltonNaki असेल तर शस्त्रक्रिया एकदम फास्ट, कारण डॉक्टरचं करावं लागणारं अर्ध्यापेक्षा जास्त काम अत्यंत सफाईदार दर्जेने पद्धतीने हा HamiltonNaki करायला लागला. लोक हळूहळू त्याला अर्धा डॉक्टरच समजायला लागले. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की छोट्या छोट्या शस्त्रक्रियेतून आता हृदय प्रत्यारोपण, हार्ट ट्रान्सप्लांटपर्यंत त्याचा जम बसला. जगातली पहिली यशस्वी हार्ट ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रियेमध्ये महिलेच्या शरीरातलं हृदय लिलया काढून देणारा कोण होता, तर तो HamiltonNaki होता. एक काळा कृष्णवर्णीय, काही शिक्षण न झालेला पण प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा हॅमिल्टन हा जवळपास आता एक सुंदर सर्जन किंवा डॉक्टरच्या तोडीचा झाला होता. जरी पद त्याला गार्डनरचं असलं, जरी पगार त्याला गार्डनरचा मिळत असला, जरी मान सन्मान त्याला कधीही डॉक्टरचा मिळत नसला, तरी सदैव ऑपरेशन थिएटरमध्ये झोकून देऊन काम करणारा आणि एक दोन नाही तीस हजारपेक्षा जास्त सर्जनना सर्जन होण्यात, प्रशिक्षित होण्यात एका शिक्षकापेक्षा जास्त योगदान देणारा हा HamiltonNaki आपल्या इगो, अहंकारला जागृत न होऊ देता फक्त कष्ट आणि काम करत राहिला. आणि म्हणून तर म्हणतात ना, कर्मण्ये वाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. हाच HamiltonNaki रिटायर सुद्धा गार्डनर म्हणून झाला. पेन्शन आहे त्याला गार्डनर म्हणूनच मिळायची. जुजबी पैसे स्वतःकडे ठेवून सगळे पैसे तो मुलांसाठी आणि पत्नीसाठी पाठवायचा, कुटुंबासाठी. एक अत्यंत कुटुंबवत्सल, सज्जन, प्रामाणिक आणि कष्टाळू व्यक्ती म्हणजे HamiltonNaki.
केपटाऊनच्या आणि साऊथ आफ्रिकेच्या जनतेला जेव्हा त्याची सगळी माहिती कळली तेव्हा दोन हजार पाच नंतर सुद्धा आता हॅमिल्टन नकीचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पुतळे उभारणं, नावं देणं ही प्रक्रिया सुरू झाली. एकोणीसशे सव्वीस ते दोन हजार पाच ह्या आपल्या जीवित कालखंडात कष्ट, प्रचंड कष्ट, अतिकष्ट आणि कर्म एवढ्याच गोष्टीमध्ये ज्यांनी आपल्याला गुंतवून घेतलं त्या हॅमिल्टन नकीचं नावसुद्धा आता केपटाऊनमधल्या सगळ्यात मोठ्या आणि चांगल्या प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या सालाझार चौकाला परदेशी खुणा मोडून टाकून दक्षिण आफ्रिकेने हॅमिल्टन नकी स्क्वेअर असं दिलं. ही आहे त्याच्या कामाची पावती. आणि म्हणून तर म्हणतात ना, कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. तू काम करत राहा, तुझं फळ, तुझा सन्मान कुठेतरी आहे, तो तुझ्या जीवित कार्यात अथवा नंतर कित्येक पिढ्यानपिढ्या तो तुला मिळतच राहील. हॅमिल्टन नकीच्या विषयीची अधिक माहिती व असे प्रेरणादायी व्हिडिओ आणि माहिती ऐकण्यासाठी आपण आमच्या फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक चांगली अशीच माहिती आपण एकमेकाला देत राहू. आपल्याही मनात असे कोणी व्यक्ती असतील तर जरूर त्याच्याविषयी आम्हाला कळवा व आपल्या प्रतिक्रियाची आम्ही प्रतीक्षा करतोय. कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन.